नमस्कार, MAHABHARAT NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी उदय धकाते, Gadchiroli. Stop Lohardongri mine save Tadoba Brahmapuri tiger corridor याचिकेने एक महत्त्वाचा टप्पा ओलांडला आहे. खाणविरोधी ऑनलाईन मोहिमेला दहा हजार स्वाक्षऱ्यांचा भक्कम पाठिंबा मिळालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या अत्यंत महत्त्वाच्या ताडोबा ब्रह्मपुरी व्याघ्र कॉरिडॉर प्रस्तावित लोहडोंगरी लोहखाणी विरोधात सुरू असलेल्या ऑनलाईन जनआंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला मिळत आहे. Stop Lohardongri mine save Tadoba Brahmapuri tiger corridor या ऑनलाईन याचिकेला आतापर्यंत दहा हजाराहून अधिक नागरिकांनी स्वाक्षऱ्याद्वारे पाठिंबा दिला असून देशभरातून पर्यावरणप्रेमींचा सहभाग वाढत आहे. राज्य वन्यजीव मंडळाने जानेवारी महिन्यात या लोहखाणीला मंजुरी दिली असली तरी वन्यजीव तज्ज्ञ, पर्यावरण अभ्यासक आणि स्थानिक नागरिकांच्या तीव्र विरोधाकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप होत आहे. या खाण प्रकल्पामुळे सुमारे पस्तीस पॉईंट चौ चौऱ्याण्णव हेक्टर वनक्षेत्र बाधित होणार असून तब्बल अठरा हजार चोवीस झाडांची तोड होण्याची शक्यता आहे. यामुळे ब्रह्मपुरी वनविभागातील साठहून अधिक वाघांचा अधिवास थेट धोक्यात येणार आहे. गेल्या पाच वर्षात चंद्रपूर जिल्ह्यात मानव वन्यजीव संघर्षात दोनशेपेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यापैकी दोन हजार पंचवीस साली केवळ ब्रह्मपुरी भागात अठरा बळी गेले आहेत. खाणकाम सुरू झाल्यास हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची तसेच हवा व पाणी प्रदूषणात वाढ होण्याची भीती पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केली आहे. राज्य वन्यजीव सल्लागार मंडळाचे माजी सदस्य बंडू धोत्रे यांनी महाभारत दिलेली प्रतिक्रिया.
चंद्रपूर जिल्हा हा वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता नवी ओळख ज्या चंद्रपूर जिल्ह्याला मिळत आहे ते सर्वाधिक वाघ मानव संघर्ष असलेला जिल्हा. मागल्या पाच वर्षामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास दोनशे लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि मागच्या कॅलेंडर वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सत्तेचाळीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. आता या साऱ्या गोष्टीचा जर आपण विचार केला की चंद्रपूर जिल्ह्यातील ज्या वाघांचा अधिवास आहे, वाघांचे कॉरिडॉर आहे, याच्यामध्ये जे काही विकास कामं झालेले आहे म्हणजे मग कॅनल्स असतील, रोड असतील, लोहमार्ग असतील, या सर्वांमुळे मोठा कॉरिडॉरचा समस्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे एका जंगलातून दुसऱ्या जंगलात जे वाघांचं जे भ्रमण होतं किंवा जे स्थलांतर करतात ते कुठंतरी थांबलेलं आहे आणि ह्या विखंडित कॉरिडॉरमुळे मोठी समस्या निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ब्रह्मपुरी वन विभाग जे सर्वाधिक मानव वाघ मानव संघर्ष असलेला परिसर आहे चंद्रपूर जिल्ह्यातला, तिथे सुद्धा मागच्या वर्षी अठरा लोकांचा मृत्यू झालेला आहे. अशा ठिकाणी जे महत्त्वाचं कॉरिडॉर आहे, ताडोबाच्या पूर्वेकडे जाणारे महत्त्वाचे कॉरिडॉर आहे, जे गडचिरोली असेल, वडसा असेल, नवेगाव नागझिरा, उमरेड असेल, या ठिकाणी जाणाऱ्या कॉरिडॉरमध्ये ही लोहार डोंगरी लोहखान प्रस्तावित आहे. ते अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी वनक्षेत्राच्या मधोमध असल्यामुळे भविष्यात या ठिकाणी खाण झाल्यास मोठ्या प्रमाणात वाघ मानव संघर्ष वाढेल. आज जी समस्या प्रामुख्याने मोठ्या चर्चेचा विषय आहे त्याच्यामध्ये आणखी भर पडणार आहे आणि यासाठी याचा विरोध म्हणून हा लोहार डोंगरी वाचवा ताडोबा वाचवा म्हणून एक स्वाक्षरी अभियान चालू आहे, ऑनलाईन पिटिशन चालू आहे. त्याचाच आत्ता नुकताच दहा हजाराचा पल्ला आम्ही गाठलेला आहे. दहा हजार लोकांनी यावर स्वाक्षरी केलेली आहे. भविष्यात राज्य सरकारने, कारण की राज्य सरकारच्या राज्य वन्यजीव सल्लागार मंडळातर्फे नुकतीच याला हिरवी झेंडी देण्यात आलेली आहे, म्हणून त्याचाच विरोध म्हणून आणि भविष्यात ही खाण रद्द व्हावी म्हणून तीव्र आंदोलन सुद्धा करण्यात येणार आहे.